कवींना आणि रसिकांना नमस्कार करतो. मी जी कविता सादर करणार आहे ती दुष्काळावर आहे. संपूर्ण महाराष्ट्रात तुम्ही पाहिलं, संपूर्ण महाराष्ट्रात दुष्काळ पडला होता आणि त्या दुष्काळाच्या छटा जनमानसात उमटल्या होत्या. त्यावर भाष्य करणारी माझी कविता, कवी शीर्षक आहे होळी. सरान जळाल आणि रात्र झाली काळी र, सरान जळाल आणि रात्र झाली काळी र, होळी झाली होळी त्याच्या आयुष्याची होळी र, होळी झाली होळी त्याच्या आयुष्याची होळी र. आषाढ सरला आणि सर्वान सरला, आषाढ सरला आणि सर्वान सरला, आभाळाच्या बापा अजून कान बरसला, आभाळाच्या बापा अजून कान बरसला. रीता झाला पसा आणि रीती झाली झोळी र, रीता झाला पसा आणि रीती झाली झोळी र, होळी झाली होळी त्याच्या आयुष्याची होळी र. माती माय लाल झाली दुष्काळ तापला, आभाळाच्या बापा असा कसा र कोपला. वंगाल लिवल देवा कर माझ्या भाळी र, वंगाल लिवल देवा कर माझ्या भाळी र, होळी झाली होळी त्याच्या आयुष्याची होळी र. सरान जळाल आणि रात्र झाली काळी र, सरान जळाल आणि रात्र झाली काळी र, होळी झाली होळी त्याच्या आयुष्याची होळी र. कसाबाच्या दावणीला कशी बांधू गाय, कसाबाच्या दावणीला कशी बांधू गाय, गाय नाही गाय नाही माझ्या बापा लेकराची माय. अमृत पिऊन तिची लेकर मोठी झाली र, अमृत पिऊन तिची लेकर मोठी झाली र, होळी झाली होळी त्याच्या आयुष्याची होळी र. फासाच्या दोरान त्याचा कवटाळला गळा, फासाच्या दोराने त्याचा कवटाळला गळा, जळून या देह गेळा जळून या मळा, अंधारल्या दिशा साऱ्या काळ असा काळ हसे गाळी र, अंधारल्या दिशा असा काळ हसे गाळी र, होळी झाली होळी त्याच्या आयुष्याची होळी र, होळी झाली होळी त्याच्या आयुष्याची होळी र. धन्यवाद.